मुंबई इथल्या इन्फिनिटी प्लसतर्फे कोल्हापुरातील हिलिंग टच क्लिनिकमध्ये ॲक्वाथेरपी आणि हेल्थ रेनिसन्स थेरपी सुरू केली आहे. याविषयी इन्फिनिटी प्लसच्या प्रमुख डॉक्टर गौरी खंडेराव यांनी आधुनिक फिजिओथेरपी आणि ॲक्वाथेरपीबद्दल मार्गदर्शन केलं.
फिजिओथेरपीमध्ये ॲक्वाथेरपी आणि हायड्रोथेरपीचं महत्त्व कोरोनानंतर वाढलंय. पाण्यामध्ये शरीराच्या हालचाली करून अनेक शारीरिक व्याधी तसंच मानसिक आजारांवर मात करता येते. फिजिओथेरपीची व्याप्ती वाढली असून चुंबकीय शक्तीचा वापर करून PEMF या आधुनिक तंत्रज्ञानानं निष्क्रिय अवयवांचं पुनरुज्जीवन करता येतं. ओझोन थेरपी, होमिओपॅथी या उपचार पद्धतीनं पार्किन्सन, पॅरालिसिस अशा अनेक जर्जर आजारांवर उपचार करणं आता सोपं झाल्याचं इन्फिनिटी प्लसच्या प्रमुख डॉक्टर गौरी खंडेराव यांनी सांगितलं. मेंदूविकार, पाठदुखी, कंबरदुखी, मतिमंद मुलं, लहान मुलांसाठी, दम्याचे रुग्ण, हृदयरोग, अर्धांगवायू, खेळाडूंसाठी उपचार, वृद्धांसाठी, संधिवात, महिलांचं आरोग्य, प्रसूती आधी आणि नंतर आरोग्याचं संतुलन राखणं, फिटनेस ठेवणं आणि मानसिक आजारांमध्येही फिजिओथेरपीची आवश्यकता असते, असं प्रतिपादन हिलिंग टच क्लिनिकचे प्रमुख डॉक्टर ऋषिकेश जाधव यांनी व्यक्त केलं. यावेळी सतीश पोळ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.